नमस्कार, DREAM STUDY या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण सामाजिक शास्त्र या विषयातील काही प्रश्न बघणार आहोत. चला तर आपण लगेच सुरुवात करूया. बघा, प्रश्न एक, सागर तळाची खोली मोजण्याचे परिमाण कोणते? चार पर्याय आहेत. एक मीटर, दोन रिश्टर, तीन फॅदम, चार फूट. बरोबर उत्तर आहे तीन फॅदम. पुढचा प्रश्न, ऑस्ट्रेलियातील गवताळ प्रदेश नावाने ओळखला जातो. बघा, एक पंपाज, दोन डाउन्स, तीन प्रेयरी, चार व्हेल्ड. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन डाउन्स. पुढचा प्रश्न, हा जागृत ज्वालामुखी आहे. बघा, वेसुवियस, दोन किलीमांजारो, तीन काटमाई, चार फुजियामा. अचूक उत्तर पर्याय क्रमांक चार फुजियामा. पुढचा प्रश्न, समान तापमान असणाऱ्या बिंदूंना जोडणाऱ्या काल्पनिक रेषेला रेषा म्हणतात. याचे ब-, बघा आपण पर्याय बघू. एक समभार, दोन समपर्जन्य, तीन समताप, चार समोच्चता. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन समताप. नंतरचा प्रश्न, विषुववृत्तीय वनात वृक्ष आढळतो. बघा, एक महोगणी, दोन साग, तीन पळस, चार खैर. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एक महोगणी. पुढचा प्रश्न, वंशाचे लोक मध्य व पूर्व आशियात आढळतात. एक निग्रॉइड, दोन मंगोलाइड, तीन बुशमॅनाइड, चार ऑस्ट्रेलॉइड. बरोबर उत्तर आहेत पर्याय क्रमांक दोन मँगो मंगोलाइड. पुढे, हा उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिका यांना जोडणारा महामार्ग आहे. पर्याय एक ट्रान्स कॅनेडियन हायवे, दोन ग्रँड ट्रंक महामार्ग, तीन पॅन अमेरिकन महामार्ग, चार स्टुअर्ट महामार्ग. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन पॅन अमेरिकन महामार्ग. पुढे, सुएझ कालवा मार्ग अतिशय महत्त्वाचा आहे कारण तो समुद्र सपाटीवर आहे, तो मुंबई व लंडनला जोडतो, ह्यामुळे वेळ व अंतर वाचते, हा खाजगी कालवा आहे. याचं बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन, ह्यामुळे वेळ व अंतर वाचते. पुढे बघूया, सर्व प्रकारच्या विकासात हा केंद्रबिंदू असतो. एक प्रदेश, दोन मानव मानव, तीन निसर्ग, चार वाहतूक. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन मानव. पुढचा प्रश्न, सार्क संघटनेतील संस्थापक सदस्यापैकी हा एक देश आहे. एक चीन, दोन म्यानमार, तीन इंडोनेशिया, चार नेपाळ. बरोबर उत्तर चार नेपाळ. पुढचा प्रश्न, लोह आणि पोलाद उद्योगधंदे जवळ स्थापन होतात. एक कोळसा उत्पादक प्रदेश, दोन पाणी पुरवठा प्रदेश, तीन बाजारपेठ, चार विद्युत केंद्र. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक कोळसा उत्पादक प्रदेश. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा.